हॅलो, हा बोला बोला. अहो काय सांगताय? अहो तुमचा फोन आला, मी रस्त्यावरच आलो. नाही म्हणजे घरात रेंज नव्हती म्हणून बोलण्यासाठी रस्त्यावर आलो मी. हो thank you, हा thank you. नाही या ना, मी वाट बघतो तुमची. या या या, thank you. आयुष्यभर नशीब खोललं यार पशा. मी एका लॉटरीच्या स्कीममध्ये 1000 रुपये गुंतवले होते, अशी लॉटरी लागली मला, मौल्यवान वस्तू लागलेली आहे. ते बोलले लगेच पाठवतो, म्हटलं लगेच पाठवा. बायकोला सांगतो लगेच. अरे फोन उचल ना यार.
Excuse me, excuse me, आपण अंशुमन विचारे?
हा येस, आपण नाही, मी एकटाच. ए जरा जोक केला.
झालं सर तुमचं?
हा झालं ना, बोला ना.
आपण मुद्द्याचं बोलूयात का?
हा बोला ना, काय?
नमस्कार, मी चेतना भट, how lucky या कंपनीकडून आली आहे.
हा नमस्कार. अच्छा तुम्ही लगेच आलात?
म्हणजे काय सर?
अरे काय फास्ट सर्व्हिस आहे.
हो
ते माझी मौल्यवान वस्तू कुठे आहे? दिसत नाहीये ती.
हो सर, तुमची मौल्यवान वस्तू ना मागून येते.
तुम्ही येताना का नाही घेऊन आलात?
काय सर, ती अशी एवढी जड वस्तू, मोठी वस्तू एकट्याने हातात कशी आणणार ना मी?
म्हणजे एवढी मोठी काहीतरी वस्तू लागली आहे.
म्हणजे काय
आई शपथ, आज काय काय मला जरा सांगा नक्की काय आहे का सांगा ना.
सर, मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की तुम्हाला विमान लागलंय.
हा येस, काय सांगता? विमान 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 विमान
येस, विमान.
खरंच विमान लागलं मला? म्हणजे असं विमान ते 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 खरोखर लागलं मला.
खरंच
हवेत उडतं ते मला. काय ते जबरदस्त आहे जो मला विमान लागलं. काय करू मला कळत नाही.
सर, मला कळते तुमची एक्साइटमेंट, म्हणूनच सांगते इकडे पटकन सह्या करा आणि विमानाचा ताबा घ्या.
हा
हा इथे.
आता बघ काय काय ते बाळ आहे का असं डायरेक्ट कडेवर घ्यायला? काहीतरी काय बोलताय. विमान कुठे ठेवू मॅडम विमान आता मी?
आ
विमान सगळं मोडच घालून टाकला तो.
म्हणजे
ते विमान जाऊ दे, मरू दे, नको परत घेऊन जा तुम्ही.
नाही नाही नाही
नको परत घेऊन जा. कसं करणार मी विमान, कसं ठेवणार मी कुठे?
सर, एक मिनिट, असं कसं परत घेऊन जाऊ? आमच्या कंपनीची पॉलिसी आहे की नाही, तुम्हाला बक्षीस म्हणून लागलंय, गर्व असायला पाहिजे सर. विमान लागलंय, तुम्ही घ्या सर, विमान घ्या.
अहो घ्या काय आणि ठेवू कुठे?
आ
मनातल्या मनात सुद्धा ठेवू शकत नाही हो.
काय
वास्तवात कुठे ठेवणार आहे मी? नाही हो, कसं काय करू मी ते?
सोसायटीमध्ये पार्क करा ना.
अहो सोसायटीमध्ये माझी बाईक नाही पार्क करू शकत, वॉचमनची रोज भांडणं होतात माझी.
का
भाड्याने राहतो ना मी सध्या.
काय
हा म्हणजे भाड्याने.
सर, तुम्ही भाड्याने राहता?
हा म्हणजे आता काय
नाही पण वाटत नाही तुमच्याकडे बघून.
पर्सनॅलिटी माझी सॉलिड आहे.
नाही नाही सर, एक काम करा ना, तुम्ही गच्चीवर पार्क करा, तिकडे काहीच अडचण येणार नाही.
हा गच्चीवर कसं ते टाकीवर असं विमान असं लटकतंय कसं दिसेल ते नाही. आणि आमचा सेक्रेटरी आहे ना, एक नंबरचा खडूस माणूस आहे तो, तो मान्य करणारच नाही ही गोष्ट.
का नाही मान्य करणार?
मला माहिती आहे ना तो.
तुम्ही राहता की नाही तिथे?
नाही
तुमच्या वाहनाला जागा मिळाली पाहिजे. तुम्ही फोन करा बरं, तुम्ही फोन करा सेक्रेटरीला. अहो एकदा विचारा ना, फोन करा.
नाही मान्य, मला माहिती आहे तो कसा माणूस आहे ते.
सांगा बक्षीस, सांगा सांगा, फोन करा. चला.
हॅलो चौगुले.
बोला.
चौगुले, मी विचारे बोलतोय.
हा बोला.
चौगुले, मी ते आपलं विमान असं गच्चीवर पार्क करू शकतो का हो?
काय?
नाही नाही, विमान मला लॉटरी लागले ते असं गच्चीवर असं मी पार्क करू शकतो असं?
काय?
नाही, विमान लागलं ना मला, ते असं गच्चीवर मी पार्क करू शकतो का हो?
काय?
विमान जम्बोजेट लागलंय मला, ते गच्चीवर पार्क करू शकतो का हो?
काय
काय काय काय काय काय बोलते तो? काय संबंध कसली फालतू व्हेरिएशन देतो?
विचारे, तुमचं सकाळीच विमान उडलेलं दिसतंय.
नाही, ऐका ना.
हल्ली खूप कंप्लेंट्स येत आहेत तुमच्या विरुद्ध. एक काम करा, संडेला आपल्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये मला भेटा.
नाही नाही, हा ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका.
Meet me there. Keep the phone down.
तुम्हाला बोललो होतो, एक नंबर जळकू माणूस आहे, ह्याला आयुष्यात एक सायकल लागली नाही म्हणून माझ्यावर जळतोय तो माणूस. तुम्हाला बोललो तुम्ही
हो सर, मग मी काय करू? हे बघा, तुम्हाला आमच्याकडून विमान घ्यावं लागेल.
घ्यावं लागेल, पण अहो मी ठेवू कुठे, काय करू काय त्याचं मी?
काय करू? विका.
विका म्हणजे कोणाला विकू?
हा हो, कोणालाही विका.
अहो माझा हा सेकंड हँड मोबाईल मी आतापर्यंत विकू शकलो नाही. मी मोबाईल, एक सेकंड, विमान विकतात म्हणजे लोक विकत घेतात?
म्हणजे? अर्थात विकता येतं विमान, त्यात काय? तुमच्या एखाद्या मित्राला विका.
ते काय पुस्तक आहे का? शाळेची पुस्तक आहे ती अर्ध्या किमतीत विकायला. विमान आहे ती, विमान विकणार कसं मला कळत नाही.
अहो मग श्रीमंत मित्राला विका ना.
श्रीमंत, अहो माझा श्रीमंत मित्र म्हणजे नालासोपाराला एक्स्ट्रा फ्लॅट असलेला मित्र, एवढाच श्रीमंत.
आहे आहे ना, त्यालाच विका.
हो हो, त्याला विका काय? त्या फ्लॅटचं लोन कसा कसा फेडतोय तो, 2 हप्ते थकले, माझ्याकडून 500 रुपये घेऊन गेला तो. तर त्याला काय विका? काहीतरी बोलताय तुम्ही.
सर आता परिस्थिती बदलली असेल ना, एकदा बघा ना फोन करून.
अहो मला माहित आहे,
सर बघा तर, बघा फोन करून बघा. विमान लागलं एवढं, असं काय करताय? बघा ना, म्हणजे काय?
आनंद आहे, आपण सगळी मजाच घालून टाकली तुम्ही.
बघा, फोन करा. हा नाही नाही, फोन करा तुम्ही.
ॲक्च्युअली मला सांगतो. Hello paddy.
हा हा रे अंशा.
पॅडी, अरे तुला विमान पाहिजे का रे?
काय
नाही नाही, ॲक्च्युली विमान तुला पाहिजे, पाहिजे विमान, माझ्याकडे विमान आहे, पाहिजे तुला?
अंशा यार, तू रात्रीचा माझ्यासोबत बसतो, सकाळी एकटा एकटा बसायला लागलायस. आता कुठे कोणासोबत बसलायस तू?
ऐक ना, नाही नाही रे, ऐक ना, नाही, अरे ऐक ऐक ना, हे पॅड्या ऐक ना, अरे मी खरंच सांगतो, मला खरंच विमान, मला लॉटरीत लागले पॅड्या, मला लॉटरीत विमान लागलं, ते विमान.
एक सम्यासोबत बसलायस का? खांड्यासोबत? कोण आहे? गौऱ्या आहे का? वनिता?
हा
अंशा अंशा मला माहिती आहे, म्हणजे मला तुला 1200 रुपये द्यायचे आहे, मागे मी घेतले ते, पण तू असं दारू पिऊन फ्रस्ट्रेट होऊन फोन नको करत जाऊस यार. मी देतो तुला, मी देतो लवकरात लवकर, मी काबाड कष्ट करून तुला 1200 रुपये देणार, मी देतो. आता आता ठेवा आणि असे सारखे सारखे फोन नको करू यार तू खूप.
पॅड्या ऐक ना, पॅड्या मी प्यायलो, पॅड्या मी प्यायलो नाही यार पॅड्या, तुम्हाला बघितलं मला बेवडा समजतोय तो.
चल बाय, चल.
एक मिनिट, तुम्हाला नीट कन्व्हिन्स नाही करताय तो.
का
त्यांना सांगा ना, विमान त्यांना खूप उपयोगी पडेल.
कसल्या उपयोगी? तरी विमान घेतलं तरी कॉल टाइमला लेट येणार तो, मला माहिती आहे. तुम्ही त्याचं काय सांगू नका.
एक वेळ दारू पचवणं सोपं आहे, पण विमान लागलं हे पचवणं खूप कठीण आहे हो.
हे बघा सर, मला काही माहिती नाही, तुम्हाला विमान घ्यावं लागेल तुम्हाला.
अहो मी ठेवू कुठे, काय करू त्याचं?
तुम्ही काय कराल, ऑफिसला घेऊन जा ना.
ऑफिसला?
हा.
अहो मी ऍक्टर आहे हो, आता विमानात बसून मी काय प्रत्येक ठिकाणी जाऊ काय असं घेऊन? आणि लोक काय म्हणते, लोक म्हणू दे मरू दे, ते पार्क कुठे करायचं? आमच्या शिवाजी मंदिरला, अहो शिवाजी मंदिरला सेटची गाडी आणि ती वळवायला 1.5 तास लागतो हो. विमान कुठे पार्क करणार मी? काहीतरी काय बोलताय तुम्ही?
मग आता
एक काम करा, त्यापेक्षा विमान कुठे पार्क करू हे सांगा ना तुम्ही, टेन्शन नको ना मग.
तुम्ही हे गव्हर्नमेंटला अर्ज करा आणि जागा घ्या भाड्यानी.
हां, अशी जागा भाड्याने मिळते?
हो.
अच्छा,
अहो जागेसाठी कितीतरी लोक बीड करतात.
मला बीडला जावं लागणार त्यासाठी?
तुम्ही म्हणजे एकदम
काय काय बोलताय तुम्ही?
चुकीचं ऐकताय सर तुम्ही.
चुकीचं
बीडला नाही जावं लागत.
मग?
मोठे मोठे उद्योगपती आहेत ना, बंबानी, गोदरेज, हे लोक ना असे बीड करतात, बीडिंग करतात जागेसाठी.
हां हां, अच्छा अच्छा, हां,
तुम्हाला सांगू का, इयरली 1.5 करोडात जागा मिळते.
इथे
1.5 करोड.
1.5 करोड?
हो, एकदा का जागा मिळाली ना सर की मग एअरपोर्टला काउंटर घ्यायचा, that's it.
अहो इथे वडापावची गाडी लावायला जागा मिळत नाही हो, ती 1.5 करोडची जागा. आणि कसं माहिती आहे का, गेले 1.5 वर्ष मी आणि माझी बायको दर रविवारी नवीन जागा कुठे मिळेल हे शोधत होतो. 1.5 करोडची जागा म्हणजे तुम्ही मला प्रॉपर बघितलं नाही काय?
बघितलं ना सर, भाड्याने राहता माहिती आहे मला.
हा म्हणजे माझ्यावरून तुम्हाला बघून वाटतं काय 1.5 करोड भरू शकेन एवढी लायकी वाटते माझी? नाही ना, एक काम करा ना, हे धरा, मला नको तुमचं विमान, तुमच्या पाया पडतो, नको नको मला बक्षीस लागलं बरं वाटलं, नको विमान काही नको मला, नको तुमच्या, नको मला विमान, नकोच आहे, नको आहे मला, मी ठेवू कुठे, नको आहे मला विमान.
सॉरी सॉरी, नाही नाही सर, एक मिनिट, असं नाही. हे बघा, याच्यावर तुमचं नाव लिहिलंय, आता तुम्हाला विमान घ्यावं लागेल सर. मग एक काम करूया, मी तुम्हाला अजून एक बेस्ट ऑप्शन देते.
हा काय
आमच्याकडून दुसरी कुठली तरी मौल्यवान वस्तू घ्या.
दुसरी आहे मला, म्हणजे बायकोला अॅनिव्हर्सरीला गिफ्ट देता येईल.
हो,
काय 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 आहे ती?
हत्ती,
काय
मुत्तुस्वामी हत्ती.
हत्ती तुमच्या बापाने ठेवलाय घरामध्ये?
हा, हे बघा सर, असं माझ्यावर ओरडू शकत नाही तुम्ही.
काहीतरी काय बोलताय तुम्ही? हत्ती काय हत्ती? आपण हत्ती कुठे असं काय करणार आहे?
मग निदान बिबट्या घ्या,
अहो काय बोलताय तुम्ही? माझं घर आहे, जंगल नाही ते.
एखादं साळींदर.
तो काटा टोचतो तुम्हाला. निघाय निघा तुम्ही, निघा इथून, निघा तुम्ही.
सर जास्त बोलू नका, माझी पॉलिसी घ्यावी लागेल. हे बघा.